मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम. ओम मंगलम
ओंकार मंगलम
शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम
ओंकार मंगलम शिव मंगलम
शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम शिव मंगलम शिवनाम मंगलम. बोलो रामेश्वर भगवान न पार्वती पते हर हर महादेव. भगवान भोले शंकराच्या दरबारामध्ये भगवान शंकराच्या कथा शिव महापुराण ग्रंथाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. भाई थोड़ा स्पष्ट करो, घोंघट हो रहा है, लोगों को सुना नहीं, समझ में नहीं आ रहा है. हरि गेल्या चार दिवसापासून चालत असणारा हा शिव महापुराण कथा ज्ञान. पाठीमाग ऐकू येईल व्यवस्थित? पुरुष मंडळ पाठीमागे येईन ना? अरे पीछे सुनाई नहीं दे रहा ढंग से. हरि पीछे आवाज क्लियर नहीं आ रही. मेरी बात समझ में आ रही कि नहीं? हेलो, पीछे क्लियर नहीं आ रहा है. आवाज येतो का क्लिअर? बिलकुलच नाही की दोन दोन हाताने करायला येत. ठीक से करो. विको कम करो जरा, विको कम करो, विको कम करो. हरिओम. आता येतोय का ऐकू? ऐकू तर येईल, पण समजायला का? हा, समजलं पाहिजे.
आज आपल्या कथेचा समारोपाचा दिवस, शेवटचा दिवस. तसं तर कथा सात दिवस व्हायला पाहिजे, परंतु ट्रेनचे वेळापत्रक आणि त्यानुसार आपल्याला भेटलेले हे पाच दिवस. जर एकाच ट्रेनने आपल्या सर्वांना एक सोबत येता आलं असतं तर सात दिवसाची कथाही होऊ शकली असती. कारण जे तिरुपती मार्गे आलेले ते जवळपास दोन दिवस उशीर आले, लेट आले, आणि ते न येता कथा प्रारंभ करणं तेवढं संयुक्तिक नव्हतं. म्हणून या पाच दिवसामध्ये जसा वेळ भेटेल तशा प्रकारे आपण ही कथा श्रवण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चार दिवसामध्ये आणि आज पाचवा दिवस. दररोज रामेश्वर भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे. काहींनी एकदा घेतलं, काहींनी दोनदा घेतलं, काहींनी तीनदा घेतलं, काहींनी दिवसातून दोनदा घेतलं, काही काहींनी दिवसातून तीनदा दर्शन घेतलं. असे बरेच जण आहेत की ज्यांनी दिवसातून दोन दोन वेळेस, तीन तीन वेळेस दर्शन घेतलं. वाहत्या गंगेमध्ये आंघोळच केली, हात धुवून काय घेतला लाभ, कारण धर्मशाळेच्या बाहेर निघालं कीच मंदिर दिसतो. समुद्राचाही आनंद घेतला, कुंड स्नानाचाही आनंद घेतला आणि रामेश्वर भगवंताच्या दर्शनाचा सुद्धा त्या ठिकाणी आनंद घेतला. आणि बाहेर जे फिरायचंय रामेश्वर नगरीमध्ये ते फिरून आलात आणि बराच विश्रांतीचा काळ सुद्धा सापडला. परंतु पुढचे जे दोन दिवस आहेत ते युद्ध स्तरावर त्या ठिकाणी चालण्याचे आहेत. आतापर्यंत चाललं आपल्या मनावर, जसा वेळ भेटेल तशा प्रकारे करत राहिलो. वाटलं तेव्हा उठलो, वाटलं तेव्हा स्नान केले, वाटले तेव्हा दर्शनाला गेले. परंतु उद्यापासून दोन दिवस, उद्या आणि परवा आपल्याला थोडंसं सावधान राहून त्या ठिकाणी दर्शन घ्यायचे. शेवटी सांगेन कशा प्रकारे जायचं आहे, कुठं जायचं आहे, कोण्या वेळेला जायचं, कोण्या वेळेला पोहोचणार, तिथं काय करायचं. कथेच्या शेवटी <clears throat> त्याचं मार्गदर्शन प्राप्त होणारच आहे. आपण सर्व सौभाग्यशाली आहोत. रामेश्वर भगवंताच्या दरबारामध्ये, दरबारच म्हणावं लागेल, हाकेच्या अंतरावर आपण आहोत देवाच्या. आणि त्याच रामेश्वर भगवंताच्या, महादेवांच्या, भगवान भोलेशंकराच्या कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत.
अधिकतर लोकांनी कथा श्रवण केली, जवळपास ऐंशी नव्वद टक्के लोकांनी कथा ऐकलेलीच. ठीक आहे, काहींना आज जागा भेटली नाही, काहींना बाहेर बसावं लागलं, परंतु कथा जवळपास अनेक लोकांनी ऐकली. कारण भगवंताच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर, तीर्थयात्रेमध्ये आल्यानंतर काही गोष्टी त्या केल्याच पाहिजेत. श्रवण घडलं पाहिजे, नामस्मरण घडलं पाहिजे, तीर्थस्नान घडलं पाहिजे आणि देवदर्शन घडलं पाहिजे. नाही तर तीर्थयात्रेला निघाले आणि तुम्ही तशा तीर्थयात्रा केलेल्या आहेत सुद्धा, पण तशा तीर्थयात्रेमध्ये आणि या तीर्थयात्रेमध्ये फरक आहे. ही तीर्थयात्रा एक प्रकारची सात्विक यात्रा आहे. नाही तर अनेक यात्रा कोणी गाडी घेऊन, कोणी रेल्वेच्या द्वारे येतात. देवाचं एखादं दर्शन घेतलं तर घेतलं, परंतु इथं आपण तीन तीन वेळा त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. प्रायव्हेट आल्यानंतर कुठेही हॉटेलमध्ये जेवण करावं लागतं, कुठेही खावं लागतं, पाहिजे ते भेटतही नाही. आणि त्या जेवणामध्ये ना सात्विकपणा असतो ना पवित्रता असते. आपल्याला सात्विक आणि पवित्र जेवण भेटलं, दररोज देवाचं दर्शन भेटलं आणि दुसरी गोष्ट कथा श्रवण भेटली. तुम्ही जर दोन तीन दहा जण याला याल तर कथा नाही, नामस्मरण नाही, कोणाला आठवण येते नामस्मरणाची? परंतु तुम्ही इथं कथेला आलात, नामस्मरण होतं. काहींनी समुद्राच्या काठावर बसून, काहींनी मंदिरात बसून, काहींनी आपल्या रूममध्ये बसून नामस्मरण केलं, जप केला. जप करणं, कथाश्रवण करणं, देवदर्शन करणं, तीर्थस्नान करणं, दानधर्म करणं या गोष्टीचा समावेश तीर्थयात्रेमध्ये असायला पाहिजे. आणि जर तीर्थयात्रा केल्या आणि तुमचं देवाच्या नामस्मरणाकडे लक्ष नाही, कथेकडे लक्ष नाही, तर त्या तीर्थयात्रेला महत्व नाही. आपल्या ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगमी म्हणजे प्रयागराजला गेलो, नाना तीर्थ भ्रमी, अनेक तीर्थावरती गेलो, परंतु भगवंताचं नामस्मरण नाही, भगवंताच्या कथा नाही, तरी ते व्यर्थ सांगितलेले आहे.
चिंतने एकांतवासी गंगा देवाच्या पूजने तुळशीच्या.
काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने देवाचे पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. काळ सारावा चिंतने
एकांतवासी गंगा स्नाने.
हो एकांतवासी गंगा स्नाने
काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशी.
पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या.
काळ सारावा चिंतने, चिंतनामध्ये काळ गेला पाहिजे. तोच काळ धन्य आहे जो काळ त्या ठिकाणी चिंतनामध्ये जातो. काय प्रमाण आहे? चिंतने सरे तो धन्य धन्य काळ. त्याच त्याच काळाला त्याच काळाला धन्यता देण्यात आलेली आहे जो काळ त्या ठिकाणी चिंतनामध्ये जातो. एकांतवासी गंगा स्नान, इथं गंगा नाही परंतु समुद्राचं कुंडाचं स्नान आपल्याला झालेलं आहे, देवदर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आपला काळ भगवत चरणामध्ये गेलेला आहे, भगवत सेवेमध्ये गेलेला आहे. म्हणून आपली यात्रा सात्विकी यात्रा, नामस्मरण आणि श्रवणात्मक त्या ठिकाणी यात्रा आहे, म्हणून सफळ यात्रा आहे. आणि या यात्रेमध्ये आल्यानंतर बऱ्याच लोकांना समूहामध्ये राहायची सवय नसते, त्यांनाही समूहाचा अनुभव आला की लोकांमध्ये राहत असताना कसं राहावं, दुसऱ्याबरोबर आपला व्यवहार कसा असावा, आपले आचार त्यांच्याशी कसे असावे, बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतात. नाही तर घरी आपण आपलं काम, कुणाची शेती, कुणाची नोकरी, कुणाचा व्यापार, कुणाचा उद्योग, कुणातली घरातली कामं, याच्याशिवाय डोक्यामध्ये दुसरी गोष्टच नसते. उठलं की काम काम काम. परंतु या कामाच्या व्यतिरिक्त, संसाराच्या व्यतिरिक्त सुद्धा एक विश्व आहे, एक वेगळं जग आहे. कामच करणं याच्यासाठी आपण जन्माला आलेलो नाहीत, ही जाणीव आपल्याला होते तीर्थयात्रेला आल्यानंतर. कळतं की आपण अरे एवढं राब राब राबतोय, परंतु हा जो आनंद आहे आपल्या जीवनामध्ये आतापर्यंत आपण घेतलाच नाही, फार उशीर झाला. आणि बरेच जण बोलून दाखवतात, म्हणजे फार उशीर झाला महाराज म्हणले, परंतु देर आय सबेर आय, जब जागे तब सबेर आय. म्हणून आपल्या जीवनामध्ये ती पहाट झालेली, तो सूर्योदय झालेला आहे की आपल्याला भगवंताच्या धामांचं दर्शन, भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी होत आहे.
आणि इथून गेल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये, प्रपंचामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, कोणी शेतीमध्ये, कोणी नोकरीमध्ये, कोणी घरातल्या कामामध्ये व्यस्त होताल. परंतु कायम आपल्या स्मरणामध्ये असावं की शिवपुराणाच्या माध्यमातून जनसंमत.